आप मुझे बताइए, भ्रष्टाचारियों पर कदम उठाने चाहिए कि नहीं उठाने चाहिए? जब खुद पर भरोसा होता है तो गारंटी पूरी करना सरकार की पहचान बन जाती है।
ये राह भले हो लंबी, ये राह भले दूभर हो, इस राह पे चलते चलते हमको गाते जाना है। जो भारत को माँ माने वो साथ हमारे आए, आके चेहरे पे मुस्कान जगाने आए। सब अंधेरे धुल जाएंगे जब पाएंगे न्याय हम, तीन रंग लहराएंगे जब पाएंगे न्याय हम। सब अंधेरे धुल जाएंगे जब पाएंगे न्याय हम, तीन रंग लहराएंगे जब पाएंगे न्याय हम। न्याय जो मजदूर किसानों की मेहनत में रंग लाए, हर औरत के साथ चले, हर एक युवा के संग आए. न्याय जो भागीदारी का हर एक को अपनाए, पांच न्याय का परचम अपना गली गली लहराए. हम जुड़े और जुड़ जाएंगे जब पाएंगे न्याय हम, तीन रंग लहराएंगे जब पाएंगे न्याय हम. हम जुड़े और जुड़ जाएंगे जब पाएंगे न्याय हम.
नंदुरबार येथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज हजारोंच्या उपस्थितीत महारॅलीद्वारे शक्तीप्रदर्शन करीत दाखल केला.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी व घटक पक्षाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सुमारे वीस ते पंचवीस हजार सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत व हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने महारॅली काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तत्पूर्वी नंदुरबार शहरातील संजय टाऊन हॉल येथे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील नेत्यांची नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी बैठक घेण्यात येऊन त्यात बैठकीस महाविकास आघाडीचे घटक पक्षांचे नेते, काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री आमदार के सी पाडवी, मनलेश जयस्वाल, अभिजित पाटील यांच्यासह पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी नामांकन अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी पक्ष तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व अन्य मित्र पक्ष यांची एक समन्वय सभा यावेळी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर एका सजविलेल्या बैलगाडीतून काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी स्वार होऊन त्यांच्यासमवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना गटाचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष माजी आमदार उदयसिंग पाडवी, लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या प्रतिभा शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अरुण चौधरी यांच्यासह हजारो कार्यकर्ते या महारॅलीत उपस्थित होते. सोबतच भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह मित्र पक्षांनी सजविलेल्या विविध वाहनातून जनतेला अभिवादन करीत नंदुरबार शहरातील विविध प्रमुख मार्गावरून ही महारॅली संजय टाऊन हॉल येथून अंधारी चौक मार्गे जुनी नगरपालिका येथून नवीन नगरपालिका, नेहरू पुतळा मार्गे गांधी पुतळा, हाट दरवाजा येथून सोनार गल्ली मार्गे आंबेडकर पुतळा व तिथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
खरं तर अपेक्षेपेक्षा जास्त आठ तालुक्यातून लोकांची, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो. पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरले.
बैलगाडीतनं जाताना कसं वाटत होतं तुम्हाला?
खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे, पण निश्चितपणे आम्ही जीप जी ओपन जीपमध्ये केला प्रवास, बैलगाडीतही प्रवास केला, पायी थोडं चाललो, लोकांमध्ये चाललो मी तर तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा. आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल ते सर्वांचा आभार.
महा महाविकास आघाडीला बोला महायुतीचं छुपं पाठबळ आहे अशी फुल चर्चा आहे आणि तसं चित्र पण आहे. काय म्हणणं आहे तुमचं आणि काय त्याचा तुमचा दावा आहे?
बघा, मला त्याबद्दल काही माहिती नाही, ठीक आहे ना.
माईक खाली कर थोडं.
आणि जे आमचं समर्थन करणार त्यांचं स्वागत आहे. लोक जुळत जातील आणि कारवा बनता रहेगा, तेवढंच सांगतो.
दादा आपण नेहमी दादा आपण नेहमी सांगतो
एक मिनिट, एक मिनिट.
आचारसंहिता दादा, आचारसंहिता बाकी आहे.
आपण नेहमी सांगतो धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, नेमकं काय विषय काय हा?
खरं तर काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे, ज्याच्यामध्ये आता काँग्रेसच्या तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे. म्हणून आम्ही सांगतो, महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगताय की ही जनशक्ती वर्सेस धनशक्तीच राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्यासोबत आहे आणि पाठिंबा आहे.
निवडणुकीत पैशाचा वापर होईल असं वाटतं का आपल्याला, म्हणून सांगतात का?
नाही, ते त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही का, ते माझे विषय नाही. हे मुद्द्यांवरती निवडणूक होणार मला खात्री आहे.
कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक राहील तुम्हाला असं वाटतं? विकासाचे मुद्दे गाजतील का की काही दुसऱ्या मुद्द्यांवरती ही सगळी निवडणूक राहील?
अनेक मुद्दे असतील, विकास मुद्देही असतील, स्थानिक मुद्देही असतील, राष्ट्रपातळीवरचे मुद्दे आहे, सर्व मुद्दे एकत्र घेऊन शेतकऱ्यांचे, महिलांचे, अल्पसंख्याक, आदिवासी, दलित, ओबीसी सर्वांचे मुद्दे घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत.
ज्यांना जायचं असेल तर इकडे चालला ना, आम्हाला विचारू दे ना. नाही ताई, विचारू दे ताई, प्र- वेगळं काही भेटत नाही ना ताई, काहीतरी वेगळं भेटलं पाहिजे.
अ, दादा, गेल्या अनेक वर्षापासून इथले जे प- प्रश्न आहे प्रलंबित आहेत, आरोग्याचे असतील, रोजगाराचे असतील, ते मार्ग लाग लागत नाही आहे, त्यासाठी आपण काय हे करणार आहेत?
त्यासाठी आम्ही ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ॲक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे.
थोडा वर पकड.
आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे पाच न्याय आहे, पाच पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि उत्तम प्रतिसाद भेटतो आहे लोकांना.
आपल्याला उमेदवारी घोषित घोषित झाल्यापासून आपण अ, मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. काय प्रामुख्याने प्रश्न उपस्थित झाले आणि आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सर्व सोडवण्याचा प्रयत्न करू.